आपल्या जिल्ह्याचे बाकी होता तैलासा तैलासरी लोकमत प्रथम तेव्हा मध्ये सर्वप्रथम मी अभिवादन करतो आपल्या नगर परिषदेमध्ये होत असताना आपल्याकडे विकास करायची काम झाली पाहिजे जुन्या आत्मविश्वाला माळेवाडीची जोड झाल्यानंतर जो माळेवाडीचा जो सुद्धा विकास त्या ठिकाणी कशा पद्धतीने करता येईल त्यासाठी लागणारा निधी या सगळ्याचा अभ्यास केल्यानंतर सर्व आपल्या गावात गावातील ज्येष्ठांची चर्चा केल्यानंतर कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर आम्ही या ठिकाणी की दो मागे है। तो जर दुप्पट वेगाने पुढे बोलून नाही असेल तर एक खर्जीर नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी महाराष्ट्रातला लागणार आहे ग्रामीण भागातील जनतेची व्याम्बऱ्यांची अडी अंश माहिती असलेला नेता आपल्याला लागणार आहे शहरामध्ये रूपांतर होत असताना शहर सुद्धा देखण विकसित शहर ते स्वप्न पाहत असताना आम्ही हा निष्कर्ष काढला की या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय राजेंद्रनाथ पवार साहेब या महाराष्ट्रांचे गृह खातं आहे अशा अर्जित पवार साहेबांच्या खाली आपलीच नगर परिषद आपण लढवली पाहिजे कारण आपण पाहतो बारामतीचा विकास हा अर्जित विशेष आणि दूरदृष्टी नेतृत्वात झालेला बारामतीचा विकास हा जर आपण पाहिला पण आपलं जरा कसं झालंय की काय असं वाटायला नाही पिंपरी चिंचवडकर गेलं तर फक्त तर शहरामध्ये आपण आलो असं भारतीय म्हणलं गेलो त्यामुळे आजीतानाची भेट झाल्यानंतर विश्वास आजीताना आम्हाला दिला विकासासाठी लागेल तेवढा निधी देण्याचं काम आणि शब्द

जनसेवा संघटनेच्या माध्यमातून आपण लढा लोक सुद्धा आपल्या या पंचवृष्टी मध्ये एक नंबरची बाजारपेठ म्हणून आपल्याची ओळख होती जस जसं आपलं वाढत गेलं लोक वाढत गेले जे काही आपलूच ग्रामपंचायतची आपलोज सांभाळण्याची कॅपॅसिटी होती ती कुठं तर होती आणि दुर्दैवान प्लॅनिंग नसल्यामुळं आज एकेकाळी आपलं प्रभागातील आपण पाहिलं तर गटर रस्ता पाणी अजून सुद्धा ग्रामीण भागात आपल्या प्रभागांमध्ये रेशन कार्ड लोकांना अशा अनेक प्रश्नांनी असलेल्या आपल्या त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या या माध्यमातून पवारमंत चिन्हासमोरील उमेदवाराला विजय करण्यासाठी म्हणून हे उमेदवार आपण या ठिकाणी उभे केलं तर म्हणजे आज आपण मध्ये तीन पॅनल लढत असताना तसं पाहायला गेलं तर आपल्या जनतेला मत मारण्याचा नैतिक अधिकार आमच्या विरोधातल्या दोन्ही पॅनलला नाही तुतारीला आहे कमळाला कारण दोन हजार एकोणीस मध्ये या तालुक्यामध्ये दोन आमदार भारतीय जनता पक्षाचे होते होते का ना अजून सुद्धा एक आमदार भारतीय जनता पक्षाचा आहे आमचे सहकारी रामभाऊ सतपतींना आपली प्रत्येक नागरिकांनी कमळासमोर आपण निवडून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं केलं का नाही आपण परंतु आमदार असताना राम भाऊ नाही आणि आमदारकी गेल्यानंतर भाऊ येत मध्ये दहशत आहे आणि नाही भाऊ तुम्हाला मदत देऊन आम्ही पाच वर्ष तुमची वाट बघितली पाच वर्षामध्ये आमची दहशत तुम्हाला काढता आली नाही आमचा विकास तुम्हाला करता नाही आमच्या फार मोठ्या अपेक्षा भर आपली जनतेच्या माध्यमातून आमचे दुसरे आमदार भाजपचे त्यांना सुद्धा एवढं क्रेम देऊन आपलूंचे सुपुत्र असून सुद्धा आपलूंच्या जनतेकडे पाठ पुरवण्याचं काम त्या का ठिकाणी केलं मी ऐकत होतो त्यांचे भाषण शेकडो कोटीचा निधी आणण्याचा दावा त्या ठिकाणी करतात शेकडो कोटीचा निधी आणून जर पाच वर्षात काम होत नसते माझ्या जनतेचे साध्या रस्ते होत असतील गटराची काम होत असतील अजून सुद्धा माझ्या आया बैठकींना चार चार फुट उतरून पाणी भराव मग हा निधी गेला नको हा खरा प्रश्न आज माझा म्हणून जे भाजपचे त्यांनी जुने भाजपचे आश्रयद त्यांच्यावर केली माझा हा प्रश्न आहे माझे गोष्टी ते पढरे असते त्यांना गावाचा विकास करायचा म्हणून फॉरेन ला जातो फॉरेन आणि फॉरेन ला गेल्यानंतर तिथला विकास फक्त रस्ते ते इकडे स्वच्छता रटरी पिटरी अंडरग्राऊंड सगळे आणि हा विकास बघून खुश होते पण गावामध्ये असा विकास करायचा तिथल्या फॉरेन मधल्या पोटरला म्हणतात साहेब ही विकास तुम्ही केला कसा तर तिथला फॉरेन मधला पोटरे खांदे हात टाकतो आणि स्वतःच्या घरात दोन मजली घर असते त्या घरातल्या कच्चूर घेऊन जातो म्हणतो लांब त्या गेलीचा रस्ता दिसतोय का दिसतो त्या ठिकाणी ते पाण्याचे ताके दिसतात का म्हणतो दिसतोय म्हणतो दहा टक्के दहा टक्के तिने पैसे त्याच्यामध्ये खाल्लेले असते हे पण निघे आपल्या मनसे दोन असेल आम्हाला ड्यू प्रिंट तुम्ही आम्हाला काढून द्या आपल्या मध्ये गेलो असा पट्टो हे पण दिसतो आपला विकास गोबी गावामध्ये विकास करतील असंच पाच वर्ष व्हॉलंटर जाते सत्तेचा सत्ते मध्ये पाच वर्ष व्हॉलंटर केल्यानंतर एक फॉरेन वरून मंत्री होतो बाबा काय तुमचा काय विकास झाला बघू द्या बंद कलीमध्ये त्याला अग्दोपुत आम्ही एवढ्या कोटीचे रस्ते बांधले आम्ही एवढ्या कोटीच्या बॅटरी बांध केल्या सगळ्या कोटीतच हिशोब शंभर कोटी दीडशे कोटी शंभर कोटी दीडशे कोटी म्हणजे बाहेर गावात करू नाही ना गावात आधी घरी घरी घेऊन जातात त्यांना मधला

दोनशे कुटी आणली दीडशे कुटी आणली की विकास असा आहे माझं पटन नसेल तर तुम्ही प्रत्येक प्रभागात रस्ता झालाय का झाला टक्केवारी कुठे हे काय मी तुम्हाला सांगायची गरज आमचे नेते आदरणीय आजर पवार साहेब त्यांचं विकास कामाला निधी देत असताना ते काम चांगल्या दर्जाचं आहे का निकृष्ट दर्जाचा असेल तर त्या त्याने कोणी काम घेतलं असेल त्या माणसाला दंड लावून परत काम करायला लावते असं पारदर्शक नेतृत्व आदरणीय अजितला पवार साहेबांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी मिळाले आणि म्हणून येत्या दोन तारखेला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाखवून आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ऍडव्होकेट देवेंद्र आणि आपल्या या प्रभागातले सर्व नगरसेवक अनंत पटेलबाबत विजय करावा आवाहन करण्यासाठी एकतर म्हणजे बरोबर आहे ग्राम पंचायतीच्या लढत असतात वंखे पाटील कुटुंबावर आपले नेहमीच प्रेम राहिले याच्याबद्दल आमचे तू आहे माझं तर वैयक्तिक मत आहे की आता प्रेम तर तुमचं आहेच पण विकासावर सुद्धा प्रेम करणार आता आपल्या आपलं जनतेने शिकायला जरा आणि मग आज खऱ्या अर्थानं विकास करायचा असेल तर आपल्या अप्लुसच्या विकासासाठी कोण निधी देऊ शकत याचा अभ्यास आपण आपलं जनतेने करावा तर भाजप देऊ शकतं तर गेल्या पाच वर्षामध्ये भाजपने का निधी दिला नाही अप्लूसच्या विकासासाठी याचा जाब जनतेने भाजप आज पक्ष सत्तेत आहे का आदरणीय पवार साहेबांविषयी विकास करायचा असेल तर निधी, निधी देणारा वाढपी हा सत्तेत लावतो आणि अजितदादांसारखा वाढपी जर आपल्याला मिळाला तर अफलूजचा काहीशिवाय राहणार नाही हा विश्वास मला असल्यामुळेच आज आपल्या या अफलूज नगरीतले उमेदवार आहेत नायम आहेत पाटील आहेत सगळ्या उमेदवारांना आपण घड्याच्या उभं केलेल्या समोर येईल बटन दाबून या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मताने निवडून द्या एवढीच विनंती एक म्हणजे आज ही पहिलीच मीटिंग आहे आणि त्यामुळे सगळेच पेट्रोल मी काय आग उघडत आहे तसं जसं रंग नमुने बाहेर काढीन आणि विकासाचा मुद्दा सोडून जर कोण पाठी मुद्दे काढत असेल तर आमच्याकडे सुद्धा युजिना बनलेला आहे तो आम्ही जनते बाहेर काढून त्यांना आधी निवडणूक हे जनतेच्या भावनेशी न खेळता विकासाच्या मुद्द्यावर आपण खेळले पाहिजे हे आव्हान मी माझ्या विरोधी दोन्ही पॅनलवर ठरतो आणि आपलेच्या जनतेला विनंती मध्ये तुम्हाला पाहिजे हे मोठते पाठीवर आहे पवार साहेब पाहिजे आज दादा पवार साहेब आहे राष्ट्रवादीच आहेत

आपण yes. like yes. <laughs> <laughs> सर्व मतदार बंद भगिनी त्या ठिकाणी उपस्थित राहिल्या त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि आजची सभा जाहीर करतो धन्यवाद यानंतरची सभा रामानस या ठिकाणी आहे